Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जो काही आयुषचा 15% राऊंड होणार आहे त्याचा शेड्यूल तुम्ही पाहिलाच असेल. अशा प्रकारे या राऊंडचा शेड्यूल आहे. जो काही 15% प्रायव्हेट BMS BHMSचा राऊंड आहे तो राऊंड 1 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर या दरम्यान सुरू होईल. या दरम्यान ज्याही विद्यार्थ्यांना या कोटामध्ये भाग घ्यायचा आहे असे विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतात. जे आपण सुरुवातीला CET सेलचं रजिस्ट्रेशन केलं होतं त्यापेक्षा हे वेगळं रजिस्ट्रेशन असतं. यामध्ये जे सिक्युरिटी डिपॉझिट आहे ते 50,000 रुपये आहे. तसेच रजिस्ट्रेशनची जी फीस आहे ती 2,000 रुपये रजिस्ट्रेशन फीस पे करावी लागते. असे एकूण मिळून 52,000 रुपयाचं रजिस्ट्रेशन आपल्याला या राऊंडमध्ये भाग घेण्यासाठी करावं लागतं. आता यातील काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केलेले आहेत, तरी सुद्धा प्रत्येक मुद्दा व्यवस्थितरित्या समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो जो 15% प्रायव्हेट BMS BHMS Kota आहे यामध्ये जे काही महाराष्ट्रातील BMS BHMS BUMS colleges आहेत त्या कॉलेजेसच्या 15% जागांचा समावेश होतो. याचे जे काही रजिस्ट्रेशन आहे ते CET sale मार्फतच केलं जातं. ज्याप्रमाणे आपण स्टेट कोटासाठी रजिस्ट्रेशन केले होते त्याचप्रमाणे या कोटासाठी रजिस्ट्रेशन करावे लागतात. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 85 स्टेट कोटा प्रायव्हेट आयुष कोर्सेससाठी ओपनला जेवढी फी असते त्याप्रमाणे फी ॲडमिशन वेळी भरावी लागते. म्हणजेच जर तुम्हाला या कोटामार्फत एखादे कॉलेज मिळाले मग तुमची कॅटेगरी कोणतीही असू द्या, त्या ठिकाणी तुम्हाला ओपन कॅटेगरीप्रमाणे फी भरावी लागते व जे काही कॅटेगरीचे बेनिफिट आहेत ते तुम्हाला नंतर मिळत असतात. समजा एखाद्या कॉलेजमध्ये तुमचं ॲडमिशन झालं, एक मिनिट मी तुम्हाला कॉलेज देखील दाखवतो. तर या ठिकाणी आपण हे कॉलेज पाहू शकतो. या ठिकाणी तुम्ही हे YMT Ayurvedic medical college Mumbai हे कॉलेज पाहू शकता. या कॉलेजची जी ओपन कॅटेगरीची फीस आहे ती आहे 2,97,000 रुपये. जर तुम्ही 15% आयुष कोटामार्फत या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं तर सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 2,97,000 रुपये प्रतिवर्ष फी भरावी लागेल. स्कॉलरशिप मिळेल का? तर याचं उत्तर आहे हो. जी काही तुमची कॅटेगरी आहे त्यानुसार तुम्हाला या फीसमध्ये सवलत मिळत असते. महाडीबीटी पोर्टलवर स्कॉलरशिपसाठी अप्लाय केल्यानंतर तुमच्या कॅटेगरीला जी काही सवलत आहे ती सवलत तुम्हाला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकतो, जी काही डेव्हलपमेंट फी आहे ती आहे 30,632 रुपये. VJNT व ज्या मुलींना मुलींना मोफत शिक्षण योजना लागू आहे अशा मुलींना नंतर जी काही ट्युशन फीस आहे ती माफ होते. म्हणजेच तुम्ही सुरुवातीला 2,97,000 रुपये भरले तर नंतर तुमच्या अकाउंटवर 2,66,368 रुपये सरकारमार्फत दिले जातात व 30,000 रुपयेच तुम्हाला वार्षिक फीस राहते. परंतु यामध्ये फरक एवढाच आहे की at the time of admission जी काही टोटल फीस आहे ती तुम्हाला पे करावी लागते. कोणत्याही प्रकारचं डोनेशन देण्याची गरज नाही व कोणत्याही प्रकारचं जे काही अमाऊंट असतं ते आपल्याला कॉलेजला भरण्याची गरज नाही. जी काही ओपन कॅटेगरीची या ठिकाणी आपण वार्षिक फी पाहू शकतो, ही वार्षिक फी तुम्हाला जे काही तुम्हाला कॉलेज मिळेल त्यानुसार भरावी लागते. आणखी एक विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो की यामध्ये कोणते कॉलेज भाग घेतात, आम्हाला महाराष्ट्रामध्येच ॲडमिशन घ्यायचं आहे, महाराष्ट्र सोडून बाहेर जायचं नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही कोटा आहे या कोटामध्ये फक्त महाराष्ट्रातील कॉलेज भाग घेतात. यामध्ये जे काही 102 किंवा 104 महाराष्ट्रात सेमी प्रायव्हेट कॉलेज आहेत ते सर्व कॉलेजेस भाग घेत असतात. या ठिकाणी तुम्ही हे कॉलेज पाहू शकता. YMT Navi Mumbai नालासोपाराचं कॉलेज आहे. त्यानंतर BSDT Wagholi Pune हे कॉलेज आहे. तशाच प्रकारे जे काही महाराष्ट्रात इतर जिल्ह्यामध्ये सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेज आहेत ते सर्व कॉलेजेस या कोटामध्ये भाग घेत असतात. जर तुम्ही या कोटामध्ये रजिस्ट्रेशन केलं तर तुम्हाला महाराष्ट्रातीलच BMS आणि BHMS college मिळणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो अहिल्यानगर, नाशिक, धुळे, जळगाव, सांगली, अकोला, यवतमाळ या सर्व जिल्ह्यामध्ये. थोडक्यात सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये जे काही सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेज आहेत ते सर्व कॉलेज या कोटामध्ये भाग घेत असतात. तर हा डाऊट तुमचा क्लिअर झालेला असेल. तर ज्याही विद्यार्थ्यांना या कोटामध्ये भाग घ्यायचा असेल अशा विद्यार्थ्यांना 52,000 रुपये रजिस्ट्रेशन फीस लागेल. या कोटामध्ये दोन राऊंड होतात. फर्स्ट राऊंडमध्ये जर तुम्हाला एखादे BMS किंवा BHMS college मिळाले व ते कॉलेज तुम्हाला आवडले नाही तर तुम्ही फ्री एक्झिट घेऊ शकता. परंतु राऊंड 2 मध्ये जर तुम्हाला एखादं कॉलेज मिळालं तर ते कॉलेज घेणं बंधनकारक आहे. अन्यथा जे काही तुमचं 50,000 रुपयाचं सिक्युरिटी डिपॉझिट आहे ते जप्त केलं जातं. त्यामुळे या कोटामध्ये जर तुम्हाला 100% ॲडमिशन घ्यायचंच असेल तरच तुम्ही या कोटामध्ये रजिस्ट्रेशन करा.
कारण एकदा जर तुम्हाला राऊंड 2 मध्ये जागा मिळाली तर ती जागा तुम्हाला सोडता येणार नाही. जर ती जागा तुम्ही सोडली तर 50,000 रुपये देखील तुम्हाला सोडावे लागतील. तर पूर्ण विचार करूनच या कोटामध्ये भाग घ्यावा लागतो. या कोटाचे जर आपण प्लस पॉइंट पाहिले तर या कोटाचा भरपूर फायदा विद्यार्थ्यांना होतो. या कोटामध्ये साधारण 3000 ते 4000 विद्यार्थीच भाग घेत असतात. या कोटाचा जो कट ऑफ आहे तो स्टेट कोटापेक्षा 5 ते 10 मार्काने कमी जात असतो. इवन काही विद्यार्थ्यांना 250, 260, 270 जे काही कॉम्पिटिशन असेल त्याप्रमाणे कमी मार्कवर देखील चांगले कॉलेज मिळते. तर हे या कोटाचे प्लस पॉइंट आहेत. ज्या विद्यार्थ्यांचे 300 पेक्षा कमी मार्क आहेत अशा विद्यार्थ्यांनी या कोटामध्ये नक्की भाग घ्या. फक्त या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा की कॉलेज मिळाल्यानंतर जी काही ओपन कॅटेगरीची फीस आहे, मी सांगितल्याप्रमाणे ती फीस तुम्हाला भरावी लागते, परंतु नंतर गव्हर्नमेंटची जी काही स्कॉलरशिप आहे ती तुम्हाला मिळत असते. तर ही माहिती तुम्ही व्यवस्थितरित्या पहा. जर माहिती समजली नसेल व्हिडिओला परत एकदा पाहून घ्या. आणखी काही डाऊट असतील तर मला वैयक्तिकरित्या तुम्ही कॉल करू शकता. व ज्याही विद्यार्थ्यांना या कोटामध्ये भाग घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांनी मला वैयक्तिक कॉल करून कळवा की तुम्हाला या कोटामध्ये भाग घ्यायचा आहे. या कोटाची जी काउन्सिलिंग फीस आहे ती वेगळी असेल. जेही विद्यार्थी स्टेट कोटासाठी आपल्याकडे जॉईन आहेत अशा विद्यार्थ्यांनी नोंद घ्या. जे विद्यार्थी ऑलरेडी आपल्याकडे जॉईन आहेत अशा विद्यार्थ्यांना हा जो कोटा आहे या कोटाची 4000 रुपये फीस असेल. व जे विद्यार्थी नव्यानं आपल्याकडे या कोटासाठी जॉईन होणार आहेत त्या विद्यार्थ्यांना 6000 रुपये या कोटाची फीस आहे. तर या गोष्टीची तुम्ही नोंद घ्या व लवकरात लवकर निर्णय घेऊन मला वैयक्तिकरित्या कॉल करून तुमचा जो काही निर्णय आहे तो कळवा.